नमस्कार. आज आपण श्रीहरी विष्णूंचा वामन अवतार याची कथा ऐकणार आहोत. एकेकाळी बळी नावाचा असुर राजा होता. हा भक्त प्रल्हाद याचा नातू होता. समुद्र मंथनात भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन अमृत फक्त देवांनाच दिले. यामुळे असुरांचे गुरु शुक्राचार्य नाराज झाले. असुरांवर अन्याय झाला अशी त्यांची भावना होती. त्यांनी घोर तपश्चर्या करून संजीवनी विद्या मिळवली. संजीवनी विद्या म्हणजे मेलेल्याला जिवंत करण्याची विद्या. अशी विद्या इतर कोणाकडेही नव्हती. आपली विद्या त्यांनी बळीराजाच्या समर्थनासाठी वापरली. कुठल्याही युद्धात त्यांचे सैनिक किंवा स्वतः बळी जायबंदी झाले की शुक्राचार्य आपली संजीवनी विद्या वापरत आणि असुरांचे बळ पूर्ववत होत. गुरु शुक्राचार्यांच्या मार्गदर्शनाने असुर साम्राज्याने फार यश संपादन केले. पृथ्वीवर राज्य मिळवले, देवांना हरवून स्वर्गावर सुद्धा राज्य मिळवले. हा बळीराजा नीतिवान सुद्धा होता आणि धार्मिकही होता. त्याने आपल्या राज्यात मोठे यज्ञ सुरू केले. त्यातून तो मोठा दानधर्म सुद्धा करीत असे. त्याच्या द्वारातून कोणी याचक रिकाम्या हाती परत जात नाही अशी त्याची दानशूर राजा म्हणून ख्याती होती. बळीराजाने तीनही लोक जिंकून घेतले होते. स्वर्गातून बाहेर झालेले देवराज इंद्र आणि समस्त देव भगवान विष्णूंकडे याचना करायला गेले. बळीला मारता येत नाही, कारण गुरु शुक्राचार्य त्याला परत परत जिवंत करू शकतात आणि 100 यज्ञ पूर्ण केले तर तो स्वतः इंद्रपदाला पोचेल अशी भीती त्यांनी बोलून दाखवली. भगवान विष्णूंनी इंद्राला पुन्हा स्वर्ग मिळवून देण्यासाठी आणि स्थिती पूर्ववत करण्यासाठी अवतार घेण्याचे ठरवले. त्यांनी महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती हिच्या पोटी जन्म घेतला. त्यांचे हे रूप अतिशय लहान खुरे होते. त्यांची उंची अतिशय कमी होती, त्यामुळे वामन असे त्यांचे नामकरण झाले. काही वर्षात त्यांचे यज्ञोपवीत संस्कार झाले. मग वामन यात्रेला निघाला. इकडे बळीराजाचा 100वा यज्ञ सुरू झाला होता. गुरु शुक्राचार्य आनंदात होते. दूर दूरहून याचक यज्ञात अपेक्षेने आले होते. बळीराजा प्रत्येकाला जे मागेल ते देत होता. पुण्य अर्जन करत होता. याचकांचे समाधान करण्यात त्याने कुठलीच कमी सोडली नाही. त्याचा खजिना रिकामा झाला होता. तिथे वामन पोचला आणि राजासमोर याचना करायला उभा राहिला. वामनाचे गोड बालस्वरूप पाहून सर्व स्तिमित झाले. बळीराजाने वामनाला पाहून हात जोडले आणि म्हणाला, हे बटू, तुझ्या आधी आलेल्या याचकांच्या इच्छा पूर्ण करता करता माझा भांडार रिकामा झाला आहे. क्षमा असावी, पण आता माझ्याकडे देण्यासारखं धन शिल्लक राहिलेलं नाही.
वामन म्हणाला, राजा, आधी मला काय हवं आहे ते तरी जाणून घ्या, मग ठरवा तुम्ही मला इच्छित दान देऊ शकता की नाही. राजा म्हणाला, ठीक आहे, सांग तुला काय हवं आहे. वामन म्हणाला, मला फक्त 3 पावले जमीन हवी आहे. सर्वजण हसायला लागले. काय, 3 पावले जमीन? अरे जमीनच मागायची तर एखादं गाव, एखादं नगर तरी मागायचं. त्रिलोकावर ज्याचं राज्य आहे अशा राजाकडे येऊन फक्त 3 पावले जमीन तू मागितलीस. मला तेवढं बस आहे महाराज, बोला, देणार का नाही तुम्ही मला? वामन म्हणाला. बळीराजाने आजवर सर्व याचकांची इच्छा पूर्ण केली होती. बळीराजाने वामनाला वचन दिले होते, त्यामुळे त्याने संकल्प सोडला आणि वामनाला त्याच्या राज्यात कुठेही 3 पावले जमीन घेण्याची परवानगी दिली. आता वामनाने एक चमत्कार केला. आपला आकार वाढवत नेत महाकाय रूप धारण केले. मग एक पाय पृथ्वीवर आणि दुसरा पाय स्वर्गात ठेवून 2 पावले घेतली आणि मग बळीला विचारले, आता तिसरे पाऊल कुठे ठेवू? आता बळीला प्रश्न पडला. त्याने ओळखले की स्वतः भगवान विष्णूच त्याच्या दारी याचक म्हणून आले आहेत आणि आपली परीक्षा पाहत आहेत. तो देवासमोर खाली बसला आणि म्हणाला, तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा भगवान. त्याने स्वतःला देवाला समर्पित करून टाकले. वामनाने तिसरे पाऊल राजाच्या डोक्यावर ठेवले. बळीराजाची समर्पण वृत्ती, वचनबद्धता, दानशूरता या सगळ्यामुळे ते प्रसन्न झाले. भगवान विष्णूंनी आपल्या पावलांनी पृथ्वी आणि स्वर्ग पुन्हा अंकित केला होता. त्यांनी पृथ्वी मानवांना दिली आणि स्वर्ग देवांना पुन्हा देऊन टाकला. बळीराजाला त्याच्या कृत्याचे बक्षीस म्हणून पाताळात पाठवून त्याला तिथे अनंत काळ राज्य करण्याचा आशीर्वाद दिला. असे म्हणतात की बळीराजाचे आपल्या प्रजेवर आणि प्रजेचे राजावर खूप प्रेम होते. त्यामुळे विष्णूंनी बळीराजाला दरवर्षी एकदा आपल्या प्रजेला भेटायला यायची परवानगी दिली. केरळमध्ये महाबलीपुरम हे शहर बळीराजाची राजधानी समजली जाते आणि ओणम या सणाच्या वेळेस ते प्रजेला भेटायला येतात असे समजतात. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ हा सण साजरा होतो. बळीराजाला ज्या दिवशी वामनाने पाताळात पाठवले तो दिवस बळीप्रतिपदा या नावाने दिवाळीत साजरा केला जातो.